ज्या ज्या महामानवांनी, महानायकांनी आपले योगदान दिले त्यांच्या विचारापुढे मी पहिल्यांदा नतमस्तक होते. आणि या उस्माननगरच्या सभेसाठी सर्व विचारमंच आणि या उस्माननगरचे आपल्या समोर ज्या महाविकास आघाडीच्या आणि shetkari kamgar pakshachya ज्या अधिकृत उमेदवार आहेत त्या आशाताई shyamsundar shinde यांच्यावर प्रेम करणारी माझी बहादूर जनता, या विचारमंचावरील सर्व नेतेगण वयाने आणि मानाने सगळ्यांनी श्रेष्ठ असणारे. खरं तर खूप बोलायचं आहे पण वेळेअभावी मी ताईचा पण थोडा वेळ घेतो, कारण आपल्याला राजकारण करणं गरजेचं आहे. भावांनो, खरं तर हे loha आणि kandhar मतदारसंघ हे गरिबांचा, shetkari kamgar pakshachya मतदारसंघ आहे, बालेकिल्ला आहे. केशवरावजी धोंडगे यांनी, स्वर्गीय केशवरावजी धोंडगे साहेबांनी या मतदारसंघाचे प्रश्न आपल्या एक मतातून लोकसभे आणि विधानसभेमध्ये नेण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थाने या सुकलेल्या चेहऱ्यांनी चेहऱ्यांना या भागातल्या कामगारी शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं. त्यानंतर काय झालं, बहादूर किल्लातले सरकार या ठिकाणी राजकीय लोक आले आणि आपलं राजकारण या मतदारसंघातलं गढूळ करण्याचं काम केलं. पण त्यानंतर काही वर्षानंतर या ठिकाणी आपल्याला बापासारखा याच मतदारसंघात आदरणीय shyamsundar shinde साहेब भेटले आणि पुन्हा विकासाला सुरुवात झाली. गेल्या पाच वर्षात आपण साक्षीदार आहात, प्रत्येक गावामध्ये, खेड्यामध्ये शिक्षणाचे असतील, आरोग्याचे असतील, रस्त्याचे असतील प्रश्न सोडवताना तुम्ही बघितलेला आहे. तरी आम्हाला दुःख होते, काल तुम्ही भावुक झाले, मी बघितलेलं आहे. एकीकडे देशाची लाडकी बहीण म्हणून संबोधित करताना दुसरीकडे या लाडक्या बहिणीच्या डोळ्यामध्ये पाणी येत असेल तर आम्हाला लाज वाटते तुमची लाडकी बहीण म्हणून घेण्यासाठी, कारण आम्ही ही कुणाची तरी भाची आहोत, जी भाची आपल्याला अशा घोषणा देते, अशी संबोधित करते, त्यामुळे आमच्या सुद्धा डोळ्यात पाणी येते. परंतु आपण झाशीच्या राणी आहोत, आपण भावुक न होता याला टक्कर देण्यासाठी आपण रणांगणात उतरल्या, आपला विजय हा नक्की आहे हे मी या ठिकाणी उस्माननगरच्या सभेतून सांगतो. आपल्याला या भागातला या भागातला विकास तर करायचा आहे भावांनो आणि भगिनींनो, परंतु महाराष्ट्रात आणि देशात काय चाललंय हे सुद्धा आम्हाला बघायचं आहे. आज जातीय दंगली घडवल्या जातात, धर्मा धर्मामध्ये तेढ निर्माण केला जातो. गेल्या दहा वर्षात जर आपण केंद्रात आणि राज्यात बघितलं तर कोणता विकास केला जरा आम्हाला सांगावं. केंद्रातल्या नरेंद्र मोदी साहेबांनी आणि महाविकासातल्या या तीन तेरा वाजवणाऱ्या सरकारने सांगावं आमच्या शेतकऱ्यांचा काय विकास केला. अरे रोज तुम्ही जातीय धर्माविषयी शिव्या घालता, मग तुम्हाला कळत नाही का? रोज शेतकऱ्यांच्या या महाराष्ट्रामध्ये रोज आठ आठ शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. महिन्याला दोनशे शेतकरी आमचा आत्महत्या करतो, तो तुमचा हिंदू नाही का? हा प्रश्न आम्हाला विचारण्याची आज वेळ आलेली आहे. शिक्षण महाग केलेलं आहे, कारण आमचे लेकरं शिकले नाही पाहिजे, कारण आमचे लेकरं जर शिकले तर तुम्हाला प्रश्न विचारतील. त्यामुळे जिल्हा परिषद बंद करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे, हे आम्हाला समजून घ्यावं लागणार आहे. आज आमच्या लेकरांना आम्ही दहावी बारावी ग्रॅज्युएट पीएचडी करतो, आज नोकरी नाही, बेरोजगार आहे, रोज आत्महत्या करतो. ते लेकरू तुमचं हिंदू नाही का? हे आम्हाला प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. हाताला काम नाहीये, एकही उद्योग नाहीये. त्यामुळे आपण या भागातला विकास करण्यासाठी शिट्टी या शिट्टी या मतदान करून आपण आशाताई shyamsundar shinde ज्या बहादूर आहेत, जशी एका पुरुषाच्या मागे एक स्त्री ठामपणे उभी राहते, गेल्या पाच वर्षामध्ये आपण बघितलेलं आहे की श्यामसुंदर साहेबांच्या पाठीमागं ठामपणे उभे राहिल्या आणि विधानसभेमध्ये आपला आवाज बुलंद करण्याचं काम या ठिकाणी पुढच्या पाच वर्षात करणार आहे. म्हणून ताई, हीच जनता नाही तर vidhansabha मतदारसंघातली सगळी जनता आपल्या पाठीशी आहे. कारण शेतकरी आपण बघितलं असेल केंद्रामध्ये तेरा महिने शेतकरी लढला, आम्ही विसरलो नाही. सातशे त्रेपन्न शेतकऱ्यांनी तिथं आत्महत्या केल्या. आमच्या शेतकऱ्यांना आतंकवादी नक्षलवाद्याच्या उपमा दिल्या, हे आम्ही वीस तारखेला विसरणार नाही या ठिकाणी सांगतोय. आमच्या कोरोना काळामध्ये रोज कामगार मरत होता, हाताला काम नाही म्हणून स्थलांतर होत होता. आम्ही याचा बदला वीस तारखेला घेणार आहोत. म्हणून आम्हाला आता या सभेतून सांगावंसं वाटतं की आशाताई श्यामसुंदर आपला बुलंद आवाज वीस तारखेला विधानसभेत जाणार आहे. या सभेतून मी जाहीर करते आणि पुन्हा एकदा सांगते, जातीय धर्माच्या जे दंगली पेटलेले आहेत याच्यातून आम्हाला सावध होण्याची गरज आहे. कारण देश विकण्याचं काम गेल्या दहा वर्षात या सरकारने केलेलं आहे. सगळ्या तिजोऱ्या रिकाम्या करण्याचं काम केलेलं आहे. आमच्या माय माऊलींना दीड हजार रुपये दिले, परंतु मी तुम्हाला सांगते बहिणींनो, मी अजून अनेक आंदोलनं करते महिलांचे, मुंबईला घेऊन जाते. आझाद मैदानावर एक एक महिना आम्हाला आंदोलन करावं लागतं घामाचा दाम मिळण्यासाठी. तेव्हा आम्ही तुमच्या लाडक्या बहिणी नव्हत्या का? हा आम्हाला आज तुम्हाला थेट प्रश्न विचारायचा आहे. आता का तुमच्या लाडक्या बहिणी झाल्या? कारण यांना भीती वाटत आहे सत्ता जाण्याची, म्हणून एक से बढ़कर एक आमिष दाखवून तिजोरी रिकामी करण्याचं काम हे सरकार करत आहे. म्हणून आम्हाला उघडा डोळे बघा नीट या मनाप्रमाणे वीस तारखेला शिट्टी या निशाणी समोरील बटन दाबून आशाताई shyamsundar shinde यांचा आवाज आम्हाला बुलंद करायचा आहे. आम्हाला कोणत्याही जाती धर्माचा द्वेष नाहीये, कारण मंदिर मस्जिद गुरुद्वारों में बांट लिया भगवान को, मंदिर मस्जिद गुरुद्वारों में बांट लिया भगवान को, धरती माटी सागर बाटा मत बांटो इंसान को, धरती माटी सागर बाटा मत बांटो इंसान को. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. लाल सलाम.